नेताजी अभ्यासिकेच्या वातानुकूलित दालनाचे उद्घाटन संपन्न. महाराष्ट्र राज्य कर निरीक्षक स्नेहल खेराडकर यांच्या हस्ते लोकार्पण. तासगाव येथील प्रसिद्ध नेताजी अभ्यासिकेच्या वातानुकूलित दालनाचे अभ्यासिकेचे राज्य कर निरीक्षक स्नेहल खेराडकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. नेताजी अभ्यासिकेतून MPSC स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना वाढत्या तापमानाचा त्रास होऊ नये तसेच थंड वातावरणात अभ्यास व्हावा या हेतूने नेताजी अभ्यासिकेने वातानुकूलित दालन सुरू केले आहे. यावेळी अभ्यासिकेच्या निकिता खाडे, सुप्रिया फाळके, योगेश देशमुख व त्रिवेणी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच NCCमध्ये C certificate मिळाल्याबद्दल रणजित पाटील, संदीप माळी यांना अभ्यासिकेच्या वतीने शूज भेट देण्यात आले. यावेळी बोलताना कर निरीक्षक खेराडकर यांनी नेताजी अभ्यासिकेमध्ये असलेल्या सुविधांचा वापर करून अधिकारीपदी निवड होईल अशा पद्धतीने प्रयत्न केला पाहिजे असे आवाहन केले. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, तासगाव.
संस्थेच्या संचालिका पल्लवी देशमुख मॅडम, इथे उपस्थित असलेले शिंदे सर आणि सर्व सत्कारमूर्ती आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, खरं तर आज सरांनी मला इथं बोलवून माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे की सरांनी मला हा मान दिला, त्यासाठी मी दोघांची आभारी आहे. संघर्षाबद्दल सांगायचं झालं तर बऱ्यापैकी इथं मला वाटते निम्म्या लोकांना माझा संघर्ष माहीतच आहे. मी तुम्हाला जे केलं यापेक्षा काय करायला पाहिजे ह्या थोडक्या गोष्टी सांगते. प्रत्येकजण अभ्यास हा करतच असतो, प्रत्येकाला पोस्ट ही मिळवायचीच असते. फक्त आपल्याला काही गोष्टींचं पालन करावं लागतं. जसं की सर मगाशी म्हटले की इथं सरांची शिस्तही खूप कडक आहे. काही लोकांना ती जाचक वाटत असेल, पण ही शिस्त असल्याशिवाय आपल्या आयुष्यात सुद्धा स्वतःची शिस्त असल्याशिवाय आपण पुढं नाही जाऊ शकत. आपण कंटिन्युअसली 1 वर्ष 2 वर्ष जर अभ्यास करतोय आणि कुठं तर आपल्याला रिझल्टमध्ये पाहिजे तसं यश मिळत नाहीये, तर सेल्फ ॲनालिसिस हे सगळ्यात पहिल्यांदा आपण केलं पाहिजे. इथं सगळेजण गरीब कुटुंबातून आले, प्रत्येकाच्या मागं कामं असतात, प्रत्येकाच्या मागं वेगळा व्याप असतो, त्यातून तुम्ही वेळ काढून इथं येत आहे. मला सगळं मान्य आहे. मुलांच्यापेक्षा जास्त मी म्हणते तर मुलींचा संघर्ष त्या मानाने जास्त आहे, कारण घरचं बघून तिथल्या गोष्टी मॅनेज करून त्यांना इथे येऊन परत अभ्यास करायचा असतो. त्यामुळे तुम्ही जे काही करताय तुमची ती चाकोरी व्यवस्थित आहे का, तुमची बुकलिस्ट पहिला फायनल करा. जर तुम्हाला यश नाही मिळत आहे किंवा काही लोक अशीही असतील आता की ज्यांनी नव्यानं सुरुवात केली आहे, त्यांनी सुरुवातीला हे करा की बाबा ज्या लोकांना यश मिळाले त्या लोकांना भेटून की तुम्ही बुकलिस्ट कशा पद्धतीनं वापरली आहे, कुठले बुक्स वापरले आहेत आणि ज्यांना यश मिळाले त्यांच्याकडून फक्त यश कसं मिळाले यापेक्षा त्यांनी काय गोष्टी चुकीच्या केल्या जेणेकरून त्या चुका आपण करू नयेत ह्या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत, कारण जो कुणी यशापर्यंत पोहोचलाय असं नाही की त्यांना 100% सगळ्या गोष्टी बरोबर केलेल्या असतात, काही गोष्टी त्याच्या चुकलेल्या असतात. त्या गोष्टी जर आपल्याला आधी कळाल्या तर आपली जी सक्सेसचा रेट आहे तो आपल्याला लवकर अचीव होईल, आपल्या ज्या चुका आहेत त्या मिनिमाइज होतील. याच्यासाठी आपली ब्लू बुक लिस्ट, त्याच पद्धतीनं तुम्ही वेळ जो देताय, तुम्ही दिवसातनं किती तास देताय स्वतःच्या स्टडीला, 8 तास असतील, 10 तास असतील, कधी तुम्हाला 4 तासही मिळतील, पण तुम्ही ठरवले माझा 8 तासांचा अभ्यास आहे आणि एखाद दिवशी जर तुमचा 4 तास अभ्यास झाला तर माझा 4च तास अभ्यास झाला ह्या विचारात तुमचा सुरुवातीचा 1 तास जातो. हे न होऊ देता मला आज 4च तास मिळणार आहेत ना, तो मी क्वालिटी टाईमनी अगदी व्यवस्थित स्टडी करेन, एवढं जरी तुम्ही डोक्यात ठेवलं, कारण ही जी आहे ना ही प्रोसेस थेंबे थेंबे तळे साचे. एकदम उठून तुम्ही एका दिवशी अभ्यास केला आणि दुसऱ्या दिवशी पोस्ट मिळाली असं होत नाही. तुम्हाला हळूहळू त्या प्रोसेसमधून जावं लागतं. कधी तुम्हाला खूप छान वाटेल की माझा खूप छान अभ्यास झाला, कधी डिप्रेशन येईल की माझा नाही झालेला आहे अभ्यास. ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करत तुम्हाला जायचं आहे. खूप छान अभ्यास झाला म्हणून पुढचे 4 दिवस मी एन्जॉय केला असं नाही. ती कन्सिस्टन्सी जी आहे ती मेंटेन करता आली पाहिजे. डिप्रेशन आलं, टेन्शन आलं, मी आता पुढचे 4 दिवस अभ्यासच करणार नाही, हे नको आहे. रोज थोडा थोडा का होईना तुमचा अभ्यास हा झाला पाहिजे. आणि अभ्यासाविषयी सांगायचं झालं तर सरांचं मार्गदर्शन आहे, मॅडमचं मार्गदर्शन आहे, तुमच्यासोबत करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आहे, तुमच्यासोबत करून यश मिळालेल्या लोकांचं सुद्धा आहे. त्याच पद्धतीनं सर बऱ्याचदा लेक्चर्स आयोजित करतात, मला माहिती आहे, त्यामुळे त्यातूनही तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल की काय केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं पुढं केलं पाहिजे. जसं काय केलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे, तसं काय केलं नाही पाहिजे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मी जे करतेय त्याच्यात जर काही चुका होत असतील तर ते मला जास्ती अपयशाकडे खेचू शकतं. त्यामुळे एखादी गोष्ट करायची नसेल तर ती नाही केली पाहिजे, हे पण तितकंच ठामपणे तुम्ही केलं पाहिजे. तुम्हाला आता इथं इतक्या चांगल्या पद्धतीनं सोयी पुरवल्या गेलेल्या आहेत. तासगावमध्ये आपल्याला इतक्या छान पद्धतीनं अभ्यासिका उपलब्ध झालेली आहे, त्याचा तुम्ही योग्य रीतीनं फायदा घ्या. कारण इतकी हवेशीर, इतकी छान शांततेत असणारी लायब्ररी खूप कमी ठिकाणी अवेलेबल आहे आणि आपल्याला सुदैवाने ही सोय सरांच्यामुळं, मॅडमच्यामुळं आपल्याला अवेलेबल झालेली आहे. त्याचा तुम्ही फायदा घ्या. ते नेहमी मुलांच्या अभ्यासासाठी त्यांनी कशा पद्धतीनं शांततेत अभ्यास केला पाहिजे याच्यासाठी ते झटत असतात. त्यांनी आता ह्याच पद्धतीनं MPSCच्या मुलांसाठी त्यांचं हे दिसूनच येते की जी काय त्यांची तळमळ आहे की MPSCच्या मुलांना चांगला अभ्यास करता यावा यासाठी त्यांनी एक वेगळी सोय केलेली आहे, त्याचा तुम्ही फायदा घ्या.
तुमचं टाईम मॅनेजमेंट, तुमची अभ्यास करण्याची पद्धत, तुमची बुक लिस्ट, ह्या सगळ्या गोष्टींसोबत तुम्ही स्वतःला लावून घेतलेली शिस्त. मी शिस्त म्हणजे अगदी मी छोट्या छोट्या गोष्टीत शिस्त सांगते, म्हणजे असं नाही की मी आज ह्या सब्जेक्टचा करणार ह्याचा नाही. इवन सकाळी उठल्यापासून, मी सकाळी उठल्यापासून हे करेन, त्यानंतर हे करेन, ह्या करेन, मी एवढ्या एवढ्या असं लायब्ररीत येईन, तिथून आल्यानंतर माझा एवढा वेळ हा अभ्यास करेन, मग मी ह्या वेळेला जेवेन, मग मी पुढच्या स्लॉटमध्ये जेव्हा माझा पीक पिरियड असतो, जेव्हा आपल्याला कंटाळा आलेला असतो, त्यावेळेला बाबा काय करता येईल, कुठल्या पद्धतीचा अभ्यास करता येईल, ब्रेक कधी घ्यायचा, किती वेळ घ्यायचा, मोबाईल कधी आणि किती वेळ घ्यायचा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ह्याची शिस्त जर तुम्ही लावून घेतली तर तुम्ही नक्की जीवनात यशस्वी व्हाल. आणि काही गोष्टी अनअवॉइडेबल असतात, जसं की घरी काही फंक्शन असेल किंवा जे काही असेल. मी असं नाही म्हणत की तुम्ही अजिबातच कशात इन्व्हॉल्व नाही झालं पाहिजे किंवा सगळ्यासोबतच डिटॅचमेंट झाली पाहिजे, पण कुठं तर आपल्याला ती शिस्त पाहिजे, कुठं तर आपलं ते डिवोशन पाहिजे. जसं की सरांनी सांगितलं की मी रात्री उशीरपर्यंत अभ्यासिकेत बसलेली दिसायचे. हे मी ज्या वेळेला एक्झाम माझी डिक्लेअर झाली आहे आणि 1-1.5 महिना माझ्या हातात आहे, मी तो 1-1.5 महिना अगदी डिवोशनने अभ्यास केला. कन्सिस्टन्सी पहिल्यापासून होती, पण जो तो 1.5 महिना मी किंवा 1 महिना कमीत कमी असेल जो अभ्यास केला, त्या वेळेत मी काहीही बघितलं नाही, माझी मुलगी बघितलं नाही का घर बघितलं नाही. मी सकाळी 8-8:30ला यायचे, अभ्यासाला बसायचे, रात्री 10-10:30 पर्यंत अभ्यास करायचे. ह्या वेळेला तुमचा वेळ महत्त्वाचा आहे, तुम्ही कशा पद्धतीनं वेळ आणि कसा अभ्यास करताय, ह्या जर छोट्या छोट्या गोष्टींचं पालन तुम्ही केलं तर नक्की यश तुम्हाला मिळेल. आणि मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते की तुम्ही जो प्रवास चालू केलाय त्याच्यात तुम्ही यशस्वी व्हा, तुमच्या जीवनाचं शिखर गाठा. आणि कधीही काहीही अडचण आली तरी सर आहेत, मॅडम आहेत, त्यांच्यापर्यंत जायला घाबरू नका, ते तुम्हाला योग्यच मार्गदर्शन करतील. सरांची शिस्त जरी तशी असली तरी सरांची शिस्तच ही इथं तुम्हाला टिकवून ठेवते आणि यशापर्यंत पोहोचू देते, हे जास्ती महत्त्वाचं आहे. त्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते, सगळ्यांचं आताच अभिनंदन करते की पुढच्या एका कार्यक्रमाच्या वेळेला सर मला बोलवतील, मी असं बसलेली असेन आणि कुणाचं तरी इथं प्रमुख पाहुणे म्हणून भाषण ऐकत असेन, अशी मी आशा बाळगते. आणि तुम्हाला सगळ्यांना तुमच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि सरांचे आणि अभ्यासिकेचे आणि मॅडमचे खूप खूप आभार मानते.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.